नाम सूक्ष्म रूपाने घ्यावे. एक इंग्रजी म्हण आहे, God helps those who help themselves. आधी स्वतः स्वतःला मदत करावी. तुम्ही सुरुवात करा, परमेश्वर तुम्हाला मदत करीलच. ज्याची मदत मागायची त्याची कृपा व्हावी यासाठी सतत काहीतरी केले पाहिजे. अंतःकरणात, रोमारोमात संसाराचे जे विषय बसलेत ते काढले पाहिजेत. विषय आत खूप सूक्ष्म रूपाने बसलेत, म्हणून नामसुद्धा सूक्ष्म रूपाने असावे. नामाविषयी आतून ओढ असावी. टाहो फोडावा असे माऊली म्हणते. आपले नाम वैखरीत चालते. नाम जेव्हा चित्ताचा भाग होईल तेव्हा नाम सहज येईल. आपला राग, आपला लोभ, आपला मत्सर ही सहज प्रवृत्ती म्हणून उफाळून वर येते. तसे नाम सहज प्रवृत्ती म्हणून वर आले पाहिजे. एकदा नाम ही सहज प्रवृत्ती झाली म्हणजे नामाचा आनंद अखंड लुटता येईल. नाम सहज बाहेर पडले पाहिजे. भगवंताच्या नामापेक्षा कुठलाही आनंद मोठा नाही, हे ज्याला कळले तो खरा ज्ञानी. संसारातील आनंद फक्त बोलण्याचा आहे, परमार्थातला आनंद हा प्रत्यक्ष घेण्याचा आहे. त्यासाठी अंतर्मुखता हवी. अंतर्मुख होणे म्हणजे विषय सोडणे. व्यवहाराची काळजी करू नये. आपण आपले कर्म करायचे आणि बाजूला व्हायचे. प्रत्यक्ष परिणाम घडवणारा परमेश्वर त्याला योग्य वाटेल त्याप्रमाणे सर्व गोष्टी घडवून आणतो. जय श्रीराम.